प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने सुरू असलेल्या राज्यव्यापी आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्यामुळे गेल्या गुरुवारपासून सुरू असलेल्या परिचारिकांचा राज्यव्यापी काम बंद आंदोलन आज पाचव्या दिवशीही सुरूच आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सुरू असलेले परिचारिकांचे काम बंद आंदोलन हे मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत सुरूच राहणार असल्याचं संघटनेच्या वतीने सांगण्यात आले.
एकजुटीचा हम सब, हम सब. अरे, कोण म्हणते देत नाही? अरे, कोण म्हणते देत नाही? हम.
मी प्रतिभा वागदरीकर, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड यांची अध्यक्ष आहे आणि आज पाचवा दिवस आहे संपाचा, तरी शासनाकडून काहीही दखल घेण्यात आली नाही. आता उद्या रविवार आहे, उद्या तर सगळीकडे सुट्टीचा दिवस आहे. सोमवारपासून आम्ही परत संपावर येऊ आणि जर आम्हाला जर का संध्याकाळपर्यंत काही निरोप आला का, जर मीटिंगसाठी त्यांनी बोलावलं तर अपेक्षित आहे मीटिंग होईल. जर नाही झाली तर बेमुदत संप हा असाच राहील, हा आमचा सरकारला इशारा आहे.
सर्वप्रथम तर मी लॉर्ड बुद्धा या TV चॅनलचं अभिनंदन करतो की त्यांनी आमची बातमी सर्व महाराष्ट्रभर दाखवलेली आहे आणि सर्व मीडियाचं मी अभिनंदन करतो की आमचा संप त्यांनी सर्व शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचलेला आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूरच्या नेतृत्वाखाली या परिचारिकाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आहे. पहिले 2 दिवस आम्ही 15 आणि 16 तारखेला धरणे आंदोलन आझाद मैदान मुंबई येथे केलेलं आहे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी. परंतु शासनाने त्या धरणे आंदोलनाची कुठलीही दखल घेतली नसल्यामुळे आणि शासनाला 15 दिवस अगोदर आम्ही निवेदन दिल्यामुळे आम्ही 18 तारखेपासून काम बंद आंदोलन करत आहे. आमचा कुठलीही आमची इच्छा नाही की रुग्णसेवा विस्कळीत व्हायला पाहिजे आणि रुग्णावर आमचा या परिणाम व्हायला पाहिजे. आमची इच्छा नसतानासुद्धा शासनानं आम्हाला ही आमच्यावर टाईम वेळ आणलेला आहे. रुग्णसेवाला आम्हाला विस्कळीत करायची नाही. शासनाने आज जरी आमच्या मागण्या मान्य केल्या, आज बी आम्ही या कामाला जायला तयार आहे, परंतु शासनाने दखल घेतली नाही. काल अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. एकाही मंत्र्यांनी, एकाही प्रतिनिधींनी आमचा विषय मांडून धरलेला नाही. मीटिंग लावण्याचं फक्त आश्वासन दिलं, परंतु या शासनाला अजून जाग आलेली नाही, प्रशासनाला जाग आली नाही. आमच्या या परिचारिकाचा तुम्ही अंत पाहू नका. जर शासनाने सोमवारपर्यंत आमच्या काही मागण्या मान्य नाही केल्या तर परत सोमवार मंगळवारपासून आम्ही 100% संप बंद करणार, हे शासनाला आमचा इशारा आहे. आणि आम्ही या मागण्यावर ठाम आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, जो आमच्या प्रलंबित मागण्या मान्य होणार नाहीत, तोपर्यंत आम्ही संपावर राहणार म्हणजे राहणार.
नमस्कार, मी रवी सिसोदे, जिल्हा कोषाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड. परिचारकांचे शासन मान्यता संघटना आहे. आज हा पाचवा दिवस आहे. नाविलाजास्तव सांगावं लागत आहे की शासनाच्या या असफलतेमुळे आज आम्हाला नाविलाजास्तव बेमुदत संपाचा हत्यार या ठिकाणी उपसावं लागत आहे.
आमच्या काही परिचारकांच्या प्रलंबित मागण्या होत्या, ज्या काही वर्षानुवर्ष अशाच पेंडिंग होत्या. असं नाही की आम्ही लगेच पत्र व्यवहार केला आणि लगेच रस्त्यावरती बसलो. वर्षानुवर्ष आमच्या परिचारकांच्या मागण्या ह्या आम्ही मागत आहोत, शासनाला इशारा देत आहोत, धरणे आंदोलन करत आहोत. आणि आमच्या राज्यव्यापी संपाचं स्वरूप तुम्हाला थोडक्यामध्ये मी सांगतो. 15-16 तारखेला आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलनं केली, तरी देखील शासनानं आमची दखल नाही घेतली. त्यानंतर 17 तारखेला एक दिवसाचं आम्ही काम बंद ठेवलं, तरी पण शासनानं आमची दखल नाही घेतली. त्यामुळे नाविलाजास्तव 18 तारखेपासून आम्हाला बेमुदत संपाचं हे हत्यार या ठिकाणी उपसावं लागलं. आणि आज शनिवार रविवार कसल्याही प्रकारची या ठिकाणी सकारात्मक चर्चा आमच्यासोबत केली नाही. त्यामुळे आम्ही आमच्या ह्या राज्यव्यापी मागण्यांविषयी या ठिकाणी ठाम आहोत आणि आम्ही आमच्या बेमुदत संपावरती सुद्धा या ठिकाणी ठाम आहोत. तर आमच्या काही प्रलंबित मागण्या आहेत, जसे की वेतन त्रुटीचं झालं, पदनामामध्ये बदल झाला, <clears throat> त्यानंतर MJPJYचा आमचा भत्ता झाला, काही जोखीम भत्ते झाले, जे की केंद्र शासनाप्रमाणे आम्हाला या ठिकाणी मिळायला पाहिजे. केंद्राला मिळतात पण आम्हाला मिळत नाही. अशा प्रकारचे आमच्या प्रलंबित मागण्या वर्षानुवर्षा प्रलंबितच आहे. आणि आज आम्ही बेमुदत संपावरती ह्या स्टेजवर आलेलो असताना सुद्धा शासनानं आमच्यासोबत कसल्याही प्रकारची सकारात्मक भूमिका या ठिकाणी निभावलेली नाही आहे. म्हणून आम्ही त्यानंतर 80-20चं जे काही धोरण या ठिकाणी शासन राबवलेलं आहे, महिला आणि पुरुषांमध्ये जे काही लिंगभेदाचं जे काही धोरण आखलेलं आहे हे रद्द व्हावं ही आमची सर्वांची या ठिकाणी भूमिका आहे आणि आम्ही त्या भूमिकेवरती ठाम आहोत.
आज पाचवा दिवस आहे आणि काही शासनाने तुमची दखल घेतली नाही, याबद्दल काय सांगाल?
यावरती अजून कसल्याही प्रकारची सकारात्मक भूमिका शासनानं अजून घेतलेली नाही आहे. आज शनिवार आणि उद्या रविवार.
पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल आम्ही आमच्या बेमुदत संपावरती ठाम आहोत आणि अखंड महाराष्ट्रभर आमच्या परिचारिका संवर्ग सुद्धा ह्याच भूमिकेवरती ठाम आहे. जोपर्यंत आमच्याकडे शासन लक्ष देत नाही, आमच्या प्रलंबित मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या ह्या बेमुदत संपावरती ठाम आहोत.